Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये. शक्ती सदन तुळजापूर येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105 जयंती साजरी. दिनांक 1 ऑगस्ट रोजी तुळजापूर शक्ती सदन येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा औचित्य साधून शक्ती सदन तुळजापूर येथे अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोला पुष्पहार घालून त्यांचे विचार तसेच त्यांनी तयार केलेले साहित्य व समाजासाठी त्यांनी दिलेले त्यांचे अनमोल असे योगदान या बाबतीत चर्चा करून तसेच त्यांचे विचार संस्थेतील लाभार्थ्यांना समजावून सांगितले. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख उपस्थिती बासुमिया शेख सर तसेच संस्थेच्या अधीक्षिका सुरेखा पवार, सहकारी ज्ञानोबा घोंगडे व सर्व लाभार्थी उपस्थित होते. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.